आमच्या ताटातलं असंच राहू द्या, त्यांना दुसरं द्या- छगन भुजबळ. भटक्या विमुक्त आणि ओबीसींचे वाघ 2-3 वेळेला आमचे सहकारी इथे येऊन गेले. कालच्या बैठकीत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यासोबत चर्चा झाली, त्यानुसार आम्ही भेटायला आलो. गेले 10 दिवस अनेक ठिकाणी उपोषणं सुरू झाली आहेत. शेवटी आपल्याला लढायचं आहे आणि त्यामुळे आमचे वाघ आम्हाला रस्त्यावर हवे आहेत. धमक्या बिमक्या खूप येतात, पण जाऊ द्या. शरीफ है हम, किसी से लड़ते नहीं है. जमाना जानता है हम किसी के बाप से डरते नहीं. भुजबळांचा शेर शायरीत जरांगे यांचं नाव न घेता हल्लाबोल. 16 नोव्हेंबरला मंत्रिपदाचा राजीनामा दिला आणि 17 तारीखला इथे आले. मला एक सांगायचं आहे, स्थानिक नेत्यांनी चांगलं सहकार्य केल्याबद्दल आभारी आहे. अंतरवाली सराटीतून जे येऊन गेले त्यांचेही आभार मानतो. लढाई अजून संपली नाही, अजून आपल्याला खूप लढावं लागणार आहे. मला कल्पना आहे, निवडणुकीच्या अगोदर आणि निवडणुकीनंतर घरांवर हल्ला करण्यात आला, मारपीट झाली, हे सगळं पाहून जीव जळत होता. कितीही मोठी शक्ती असली तरी लोकशाहीत या शक्तीचा पराभव होतो. धनशक्ती नाही तर लोकशक्ती सर्वात श्रेष्ठ आहे. आमच्या ताटातलं असंच राहू द्या, त्यांना दुसरं ताटातलं द्या. आम्ही त्याला पाठिंबा दिला. एक लक्षात ठेवा, आरक्षण हा गरिबी हटावचा कार्यक्रम नाही. महात्मा ज्योतिराव फुलेंनी 300 वर्षापूर्वी सांगितलं, जे गरीब आहे त्यांना न्याय मिळाला पाहिजे. शाहू महाराजांनी सुद्धा हेच सांगितलंय, गरीब तर सर्वच आहेत, आमचीही लेकरं काय गाड्या घोड्यात फिरत नाहीत. पंकजाताई उभ्या राहिल्या, त्यांनी कधीही समाजात तेढ नको त्यांनी कधी विरोध केला नाही. आम्ही लोकसभेत जायचं नाही, विधानसभेत जायचं नाही, आता लोकसभा आणि विधानसभेतही आम्हाला आरक्षण पाहिजे असल्याचं छगन भुजबळ यांनी सांगितलं आहे.
गडगडत होता, रॅली चालू होत्या. हे लक्षात ठेवा, कोणी किती मोठी शक्ती असली तरी जेव्हा ही लोकशक्ती एकत्र येते त्या शक्तीचा पराभव झाल्याशिवाय राहत नाही. लोकशाहीमध्ये सर्वात श्रेष्ठ आहे ती धनशक्ती किंवा इतर कुठली शक्ती नाही, तर ही लोकशक्ती जी आहे सर्वात श्रेष्ठ आहे. आज आम्ही काय मागतो आहोत? आम्ही काही मागत नाही. आम्ही सांगतो, आमचं आरक्षण आमच्या ताटातलं तसंच राहू द्या, त्यांच्यासाठी दुसरं ताट द्या, दुसरं त्यांना काय द्यायचं त्यांना द्या. आम्ही त्यांना देतो. नाशिकला माझ्या नावाची चर्चा चालू होती. अरे, इथं ओपनची जागा आहे, तर भुजबळ आम्ही आमच्या इथं कसे काय लढणार? त्याला हेच माहिती नाही, विधानसभेत, लोकसभेमध्ये आरक्षण आम्हाला नाही. त्यांच्या माहिती नाही आरक्षण कशाला पाहिजे, माहीत नाही. कुठे कुठे आरक्षण काय आहे ते.